MIM पक्षामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात घमासान सुरू असल्याचे दिसत आहे. एकीकडे फारूक शाब्दी तर दुसरीकडे शौकत पठाण सुद्धा आपला गट मजबूत करत असल्याचे दिसत आहे. सन 2024चा विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला रामराम ठोकत तसेच शिंदे घराण्याशी फारकत घेऊन शौकत पठाण यांनी MIM पक्षाचे उमेदवार फारूक शाब्दी यांना निवडून आणण्यासाठी रात्रीचा दिवस केला होता. दुर्दैवाने फारूक शाब्दी यांचा याही निवडणुकीत पराभव झाला. MIM पक्ष प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांच्या प्रमुख उपस्थितीत शौकत पठाणने MIM मध्ये एंट्री घेतली होती. फारूक शाब्दी यांच्याकडून निवडणुकीनंतर शहराध्यक्ष पदाची कमाल शौकत पठाण यांच्या हाती देणार असल्याचे आश्वासन शौकत पठाण यांना दिल्याचे शौकत पठाण अनेक ठिकाणी सांगत असतात. पण शहराध्यक्ष पद न मिळाल्याने शौकत पठाण अनेक दिवस नाराज होते अशी चर्चा होती. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष खासदार इम्तियाज जलील यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमात शौकत पठाण यांच्याकडे शहराची जबाबदारी न देता जिल्हा अध्यक्षपद बहाल केले. ते सुद्धा शौकत पठाण यांनी मोठ्या मनाने कबूल करत आपला कामकाज सुरू ठेवला. मध्यंतरी सोबत पठाण यांनी काही घरगुती कारणामुळे आपण पक्षापासून तसेच राजकारणापासून काही दिवस लांब जाणार असल्याची घोषणा केली. अनेक दिवस ते कार्यक्रमात सक्रिय दिसत नव्हते. पण शौकत पठाण यांना मानणाऱ्या वर्गापैकी काही वर्ग हे शौकत पठाण यांच्या घरी जाऊन त्यांनी राजकारणात पुन्हा सक्रिय व्हावे म्हणून त्यांना विनंती केली. त्यानंतर त्यांच्या मागणीला होकार देत शौकत पठाण पुन्हा MIM मध्ये सक्रिय झाले. हे सर्व व्यवस्थित सुरू असताना आज पुन्हा भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या एका बॅनरमध्ये शौकत पठाण यांनी किंवा त्यांच्या एखाद्या समर्थकाने चक्क शहर जिल्हाध्यक्ष फारूक शाब्दी यांचाच फोटो न टाकल्याने पुन्हा चर्चेला उधाण आले. सदरचा फोटो दारुसलाम हे या ग्रुपमध्ये पोस्ट करण्यात आले आहे. त्यावर अनेकांनी प्रतिक्रियाही दिली आहे की फारूक शाब्दी यांचा फोटो का टाकला नाही म्हणून. सदरच्या बॅनरवरून पुन्हा एकदा MIM मध्ये दोन गट असल्याचे दिसून आले. फारूक शाब्दी यांचा वेगळा तर शौकत पठाण यांचा वेगळा गट. आता पाहूया येणाऱ्या महापालिका निवडणुकीत सुद्धा हे दोन गट म्हणून वेगवेगळे काम करणार की एकत्र येऊन MIM ची कमान सांभाळणार, हे तरी येणारा काळच ठरवेल.